साखरपेठ येथील वक्फ बोर्ड हटाव या मागणीसाठी महापालिका प्रवेशद्वारासमोर बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आलं.
सोलापूर महापालिका प्रशासन साखरपेठेतील एका ट्रस्टला बांधकाम परवाना देताना एक नियम आणि त्याच परिसरातील हिंदू कुटुंबियांना बांधकाम परवाना देताना दुसरा नियम असा भेदभाव करत हिंदू कुटुंबांना बांधकाम परवानगी देण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप साखरपेठेतील रहिवासी करत आहेत. महापालिकेनं पिण्याच्या पाण्याचं कनेक्शनही तोडल्याचा दावा स्थानिक करत आहेत. महापालिकेनं हिंदू पीडित कुटुंबांना बांधकाम परवानगी न दिल्यानंच त्यांच्या घरांची दुरवस्था झाली असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. महापालिका प्रशासनाच्या चुकीच्या कारभारामुळेच हिंदू कुटुंबियांचं या ठिकाणाहून पलायन होत असल्याचं स्थानिक सांगत आहेत. हिंदू कुटुंबांना महापालिका बांधकाम परवानगी का देत नाही याचं उत्तर आयुक्तांनी द्यावं अशी मागणी होत आहे. यावेळी पीडित कुटुंबियांनी आपल्या घरातील सामानासह महापालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर बुधवारपासून बेमुदत साखळी उपोषणास सुरुवात केली. दरम्यान यावेळी हिंदू महासभेचे शहर अध्यक्ष सुधीर बहिरवाडे, चंद्रशेखर गडगी, दत्तात्रय सारंगी, महेश अगनूर, मल्लिकार्जुन म्हंता, सरिता म्हंता, तुळजाबाई जिल्हा, सुप्रिया मुमुडले, शिवशंकर म्हंता, संगीता अगनूर, अंबुबाई म्हंता, पुरुषोत्तम वग्गा, नामदेव सारंगी, शुभम मिठ्ठा, उमेश जिल्हा, गणेश गुज्जा, अशोक गडगी, सावित्राबाई तुम्मा आदींची उपस्थिती होती.
आम्हाला घर बांधायला परवानगी मिळो. पंधरा वर्षापूर्वी आमचं घर बांधायला काढलो होतो आम्ही, तेव्हा आम्ही बांधायला दिले नाहीत आम्हाला त्याने. मग ते सगळं पडून गेले, तर सगळं पत्रे सडले, तर सगळे वाशे बिशे सगळं खराब झाले. तर आता वास घर आमचं भिंत पडायला आले, तर मुलं असतात घरात, आम्ही बाहेर कामाला जातो. पडला बिडला तर पावसात कसं करायचं आम्ही? आम्हाला घर बांधायला परवानगी पाहिजे, एवढंच आम्हाला पाहिजे.
वक्फ बोर्ड ठेवले ना, आम्हाला लई त्रास आहे. लई म्हणजे तर लई एवढा आम्हाला का का त्यांनी जेवतेत ना थाट, ते पूर्ण असं अंगणात सांडतेत. त्यांचे हाडे ते हाडे खातेत ना बैलाचं, ते पण घालतेत. मुलांना टोचताय हो पायाला, एवढा त्रास आहे आम्हाला, लई त्रास आहे. पाणी पण त्रास, पाणीचा त्रास आहे. सर्व काय सांगावं तुम्हाला. सकाळी उठले की रात्री झोपेपर्यंत त्रास आहे बघा. बा दोन वाजता झोपते, त्यांनी फोन ती फोनावर बोलते तर आम्हाला झोप पण येत नाही. तेवढा लई त्रास आहे आम्हाला. कशाचा त्रास नाही नाही म्हणे, लई त्रास आहे. म्हण लय म्हणजे लई त्रास आहे. प्लीज आमच्यासाठी, आमच्या मुलांसाठी तर बघून वक्फ बोर्ड रद्द करा, हीच आमची नम्र विनंती. प्लीज एक श्रेष्ठ.
चंद्रशेखर दत्तात्रय गडगी, मी राहणार सोलापूर, साखरपेठ. साखरपेठमध्ये दीडशे वर्षापूर्वी आम्ही राहतो तिथं. आम्हाला सध्या वक्फ बोर्डचे नोटीस येऊन आम्हाला काढाच्या इथनं हाकलून द्यायच्या पाळीमध्ये लागलेले आहेत.
आम्ही हिंदू आहे म्हणून आम्ही हिंदू आहे म्हणून आम्हाला हकलून द्यायले. तिथले मुस्लिमची संख्या होती पहिला वीस टक्के, आमची ऐंशी टक्के होती, आता आमची घटलेली आहे वीस टक्के आहे. ते वीस टक्के कसं काढायचं आहे आम्हाला? आमच्यावर अत्याचार चाललेला आहे. रात्री ट्यूबलाईट लावलं, ट्यूबलाईट फोडते, त्या ठिकाणी अंधारामध्ये काढावं लागतं आम्हाला. आमच्या महिला बी सुरक्षित नाही आहे तिथं या ठिक आणि संडास बाथरूमची सोय नाही आहे आणि पाणीचा बी कनेक्शन बंद केलेले आहेत. सध्या त्यांनी आम्हाला जसं कसं तरुण बाहेर काढायच्या प्लॅनमध्ये लागलेले आहेत. ह्याची सरकारने दक्षता घ्यावी, हेच माझी कडकडीची विनंती आहे. वक्फ बोर्ड रद्द झालाच पाहिजे आणि हे माझा कडकडीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोलापुरात साखरपेठ येथे वक्फ बोर्ड अतिक्रमण करून तिथल्या हाशिमगिरी ट्रस्टच्या नावानं तिथं स्थापन केले. अनेक इथं हिंदू लोकांना तिथे त्रास व्हायला लागले. आम्ही गेल्या सात आठ महिन्याखाली मोठा मोर्चा काढला होता, तरीसुद्धा शासनाने द कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. उलटं त्यांचं पाणी बंद करण्यात आलं. पाण्यासाठी बाहेरनं टँकर मागवलं जातं आणि मुस्लिम लोकांना तीन तीन मजली बिल्डिंगा आणि हिंदू लोकांचे पडी घरं, हे तिथं तुम्हाला बोर्डवर सगळं दिसल, नाहीतर तुम्हाला अन्यथा तिथं या, तुम्हाला ते दाखवलं जाईल. हे असा जुलमी वक्फ बोर्डाचा कायदा काँग्रेस सरकारने एकोणीसशे त्रेपन्नला स्थापन केला. वक्फचा अर्थ काय आहे की दान दिलेली जमीन, परंतु यांनी जे जमिनी आहेत ते स्वतः लोकांकडे हिसकावून घेऊन ते वक्फ बोर्डाला वर्ग करायला लागलेत. त्यांच्याकडे फक्त महा नगरपालिकेने एकोणीसशे चौतीसला पाचशे स्क्वेअर फूट जागा दिली होती, त्यांनी आता हजारो एकर जागा तिथं जमा बळकावा लागलेत. ऐंशी हिंदू कुटुंब होते, त्यातले सगळे कुटुंब पलायन झाले, आता एकोणीस कुटुंब राहिलेत. त्या एकोणीस कुटुंबाला सुद्धा त्यांनी अशा प्रकारे पलायन करायची त्यांनी हमी घेतलेली आहे. आणि तिथलं अजिबात तिथं बांधकामाला परवानगी नाही. तिथं मुस्लिम लोकांना तीन तीन मजली बिल्डिंगा, सगळे अतिक्रमण झालेले बिल्डिंगा, पण जिथं खरोखर जे शासनाच्या नियमात टॅक्स भरतात हे करतात अशा हिंदू लोकांना एक सुद्धा तिथं नळ नाही आहे, संडास बाथरूम नाही. अक्षरशः खोटं वाटेल तुम्हाला, बाथरूमला सुद्धा त्यांनी दरवाजा लावू देत नाहीत. तुम्ही ते येऊन बघा, आणि काय तर बोलायला असेल, पण बाथरूमला सुद्धा दरवाजा लावू देत नाही. तिथं लोक अक्षरशः साड्या अंथरून लोक बायका पुरी आत आंघोळ करतात, वरती सी सी टी व्ही लावलेले असतात. अशा प्रकारे तिथं जुलूम चालला आहे. ते आपण पाकिस्तानात राहतो का? ही तिथं आपल्याला असं वाटतं की आपण पाकिस्तानात राहतो का हिंदुस्थानात आहे, तिथं गेल्यावर खरंच कळत नाही. मित्रांनो, तुम्ही तिथं या आणि आपल्याला वक्फ बोर्डाला रद्द केला पाहिजे, आपल्याला न्याय मागितला पाहिजे. यासाठी आपण संसदेमध्ये जे बिल पास व्हायला लागले त्याच्यासाठी आपण हे इथं घेतलं, तिथं गेलं पाहिजे, तिथपर्यंत पोचलं पाहिजे.